अर्धापुर बाजारमध्ये आज मित्रांनो चार ऑक्टोंबर रोजी नेहमीप्रमाणे या बाजारला येणारे जनावरांच्या मोरक्या, वेसणे, कासरे, सजावटीचं साहित्य घेऊन येणारे दुकानदार या ठिकाणी आज आपल्या त्यांची मुलाखत घेत आहोत. दादा, आपलं कोणकोणत्या बाजारला जाता?
आपण अर्धापुर, नांदेड, वसमत, जवळा बाजार हे चार ते पाच.
नांदेडचा म्हशीचा बाजार, जवळ्याचा बैलाचा बाजार, वसमतचा बैलाचा बाजार आणि अर्धापुर बाजार नेहमीसाठी सगळे योग्य दरात देता.
नांदेड म्हशी बाजार, वसमतचा बैल बाजार नेहमी रेग्युलर. हा, योग्य दरात.
आणि कोणाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर काय वेबसाईट आहे तुमची?
ऑनलाईन ही वेबसाईट आहे ना, इंस्टाग्राम आहे I D Dinesh Shelar.
Insta इंस्टाग्रामवर आहे, सांगा Instagram I D.
Dinesh Shelar.
Dinesh Shelar.
Shelar.
मित्रांनो पहा, जर कोणाला ऑनलाईन ख साहित्य खरेदी करायचं असेल जनावरांचं सजावटीचं, काय काय दादा साहित्य?
सर्व आहे आपल्यापाशी, मोरके आहेत बैलाच्या, कान्या, कासरे.
काय म्हणलं इन्स्टाची I D?
Dinesh Shelar.
Dinesh Shelar या नावाने इन्स्टाची I D आहे. जर कोणाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर आपण इन्स्टाहून खरेदी करू खरेदी करू शकता.
पोळ्याचा पूजा
पोळ्याचं साहित्य, बैलपोळ्याचं, एरवी बाजारचं आणि शेतीचं लागणारं साहित्य, जनावरांचे चराटं, मोरक्या, यसनी, काय काय साहित्य राहते तुमच्याकडे?
सर्व राहते. कान्या राहते, बैलजोडी कासऱ्या राहते, घारमाळ राहते.
याला काय म्हणावं दादा?
हा चाबूक आहे, कोरडा आहे चाबूक.
चाबूक आहे, कोरडा, हे कोरडा आहे.
हा
पहा मित्रांनो, कोरडा, चाबूक, हा अशा पद्धतीचा आहे.
व्यसन बैलाच्या घागरमाळी काय ते दोनशेला आहे, हा चारशेवाला आहे.
याची काय किंमत सांगितली कोरड्याची? हे चारशेवाला आहे, हे दोनशेवाला आहे.
कुठल्या तसं
मोरक्या जोड कस दिलाय?
कसं अलग अलग रेंजमध्ये राहते.
मोरक्या जोड कस दिलाय?
काही शंभर रुपयाला जोडी आहे, शंभर, ऐंशी, बोरकड्या सर्व आहे.
भोरकड्या सुद्धा आहेत तुमच्याकडं. सगळं मोरक्या बिरक्या, रंगी बिरंगी सगळं. हे कोण्या कोण्या जनावरांच्या उपयोगी साहित्य आहे तुमच्याकडं?
जर्सी गाईसाठी, बशी म्हशीसाठी, खिल्लारी बैलांचा साज मिळेल सगळं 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 ऑनलाईनवर भेटून जाते.
हा, खिल्लारी बैलाचा सात, गावरान बैलाचा रालता.
म्हणला ते प्रॉडक्ट भेटून जाईल.
हा, बर बर, चालते. तुझा मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव बहात्तर अडतीस अकरा चौदा.
एक्क्याण्णव बहात्तर अडतीस अकरा चौदा.
अकरा चौदा.
पहा मित्रांनो, अशा क्वालिटीचे जे दुकान आहे. मोरक्या बिरक्या, जोड मोरक्या, सगळे कासऱ्यासहित असलेल्या. मग जर कोणाला घ्यायचं असेल तर कुठलं साहित्य दादाच्या मोबाईलला आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.